नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका प्रेमाची गोष्ट लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. प्रेमाची गोष्ट या मालिकेचा चाहता वर्ग प्रचंड मोठा आहे. मालिकेतील सागर मुक्ता तसेच सावनी, इंद्रा कोळी, स्वाती, लकी आणि आदित्य सई या पात्रांनी प्रेक्षकांच्या मनात घर केलं होतं. अशातच मालिकेत सावनीची भूमिका साकारणारी अभिनेत्री म्हणजे अपूर्वा नेमळेकरने सोशल मीडियावर सेटवरील एक फोटो शेअर केला आहे. प्रेमाची गोष्ट मालिकेचा शेवटचा दिवस, मिस you all, एक पर्व संपलं असं कॅप्शन लिहित अभिनेत्रीने सेटवरील फोटो इंस्टाग्राम स्टोरीवर शेअर केला आहे. दरम्यान आता ही मालिका बंद होणार असल्याचं कळताच प्रेक्षक देखील भावूक झाले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही प्रेमाची गोष्ट ही मालिका बंद झाल्यानंतर तिला मिस करणार का हे कमेंटमध्ये नक्की सांगा.